नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी मराठी विषयातील स्थूलवाचन क्रमांक 2 मनक्या पेरेन लागा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता 10वी मराठी विषयातील स्थूल वाचन क्रमांक 2 मनक्या पेरेन लागा या पाठाचा स्वाध्याय. मनक्या पेरेन लागा या पाठाचा प्रथम आपण परिचय करून घेऊ. मनक्या पेरेन लागा वीरा राठोड यांची ही मूळ बंजारा बोलीभाषेतील कविता आहे. बीजाचे मातीशी घट्ट नाते जडते आणि त्यातून झाड रुजते. बीजापासून सुरू होणारा झाड होईपर्यंतचा प्रवास कवितेत वर्णन केलेला आहे. बीजासारखी माणसे पेरूया म्हणजे त्यातून माणुसकी रुजेल असा आशावाद या कवितेत वीरा राठोड यांनी मांडला आहे. पाठाच्या परिचयानंतर पाठावर आधारित स्वाध्याय प्रश्नोत्तरे पाहूया. प्रश्न क्रमांक 1, माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा. उत्तर, कवी वीरा राठोड यांनी मनक्या पेरेन लागा या कवितेत बीज व माती यांचा जिव्हाळ्याचा स्नेहभाव व्यक्त करताना माणसे पेरण्याचा बहुमोल सल्ला दिला आहे. त्यांनी माती व बीज यांच्या प्रतीकातून एक सुंदर विचार मांडला आहे. एका चिमुकल्या बीजातून झाड होईपर्यंतचा प्रवास माती ममतेने जोपासते. बीजाचे झाड करण्यात तिच्या जन्माचे सार्थक आहे. त्याप्रमाणेच या समाजाच्या मातीत माणसे रुजवली आणि त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर त्यातून चिरंतन माणुसकी निर्माण होईल, हा आशय या कवितेतून अभिव्यक्त होतो. म्हणून माणसं पेरायला लागू हे शीर्षक अतिशय समर्पक ठरते.
प्रश्न क्रमांक 2, माणुसकी पेरणे काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. उत्तर, मातीमध्ये बी पेरले की मातीच्या मायेच्या संस्कारांमधून वृक्ष जन्माला येतो. माती ऊन, वारा, पाऊस, वादळाची झळ सोसून बीजाची जोपासना करते. बीजाला दुष्काळाची झळ सोसावी लागू नये म्हणून ती दुष्काळाशी सामना करते. या प्रतीकांमधून कवीने सामाजिक आशय मांडला आहे. आज भ्रष्टाचार, दैन्य, अंधश्रद्धा व इतर धर्मांध प्रवृत्ती घटक यांमुळे समाज पोखरलेला आहे आणि त्यात माणुसकी लयाला जात आहे. अशा या आधुनिक काळात माणसांवर चांगले संस्कार होऊन माणुसकी निर्माण होणे आवश्यक आहे. म्हणून माणुसकी निर्माण करण्याची आजच्या काळाची गरज अधोरेखित होते. प्रश्न क्रमांक 3, माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. उत्तर, मातीत बीज पेरले की मातीच्या कष्टमय मायेतून त्याचे झाड होते. माती त्या बीजाला सगळ्या नैसर्गिक संकटांपासून वाचवते, दुष्काळाशी लढते, बीजाची मायेने निगराणी करते. या सर्व प्रक्रियेतून बीजाचा वृक्ष होतो. त्याप्रमाणेच आजच्या मूल्यहीन समाजामध्ये चांगल्या संस्काराच्या मातीत जर माणसांना पेरले तर त्यातून मानवतेचा निकोप वृक्ष उभा राहील, अशी आशादायक भावना या विधानातून व्यक्त झाली आहे. नवविचारांच्या नवसमाजात माणुसकीला बहर येईल आणि मानवजात सुखी होईल असा सर्जनशील आशय माणूस पेरा माणुसकी उगवेल या विधानातून व्यक्त होतो. प्रश्न क्रमांक 4, पुढील ओळीतील भावसौंदर्य विशद करा. धूळ ओन लगाडछ जीव, अर्थात माती त्याला लावते जीव, या ओळीतील भावसौंदर्य. उत्तर, मनक्या पेरेन लागा या कवितेत कवी वीरा राठोड यांनी माती आणि बी मधील संबंध सांगितला आहे. बी मातीत पेरले तर माती त्या बीजाचे मोठे वृक्ष होईपर्यंत तिची काळजी घेते. ती बीजाशी घट्ट नाते निर्माण करते. त्याचप्रमाणे समाजात माणसे रुजवली व त्यांच्यावर चांगले संस्कार केले तर समाजात माणुसकी टिकून राहील.
प्रश्न क्रमांक 5, पुढील ओळींतील भावसौंदर्य विशद करा. एक दन ओन झाड करनच छोडचं, अर्थात एक दिवस त्याला झाड करूनच सोडते. या ओळीतील भावसौंदर्य. उत्तर, मनक्या पेरेन लागा या कवितेत कवी वीरा राठोड यांनी बीजाचे झाड होईपर्यंतचे वर्णन केले आहे. एक बी मातीत पेरल्यापासून ती बी मोठे झाड होईपर्यंत माती तिची काळजी घेते. तिचे मातीशी घट्ट नाते तयार होते. माती तिला जीव लावते. ऊन, वारा, पाऊस, वादळ, दुष्काळ यांपासून तिचे रक्षण करते. त्याचप्रमाणे माणसांचे आहे. समाजात चांगली माणसे म्हणजेच माणुसकी असेल तर समाजाचे रक्षण होईल. प्रश्न क्रमांक 6, खालील संकल्पनांमधील सहसंबंध स्पष्ट करा. बीचे झाड होणे, बीज, माती जोपासते, झाड होते. माणसाचे माणूसपण जागे होणे, माणूस, प्रगल्भता, माणुसकी. तर अशा प्रकारे दिलेल्या संकल्पनांमधील सहसंबंध आपण स्पष्ट करून दाखवला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी मराठी विषयातील स्थूल वाचन क्रमांक 2 मनक्या पेरेन लागा या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने वेगवेगळ्या कृती आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासल्या आहेत. ह्या सर्व कृती अर्थात हा स्वाध्याय चांगला लक्षात राहण्यासाठी हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा. मनक्या पेरेन लागा या पाठाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी ShikuMarathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.